मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्याच्या राजकारणामध्ये येत्या काही दिवसामध्ये पुन्हा जोरदार राजकीय हालचाली होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि विशेष म्हणजे जत तालुक्यातले नव्हे तर सांगली जिल्ह्यातले अनेक दिग्गज नेते हे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या गटामध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. जत तालुक्यातील माजी आमदार व भाजपचे ज्येष्ठ नेते असलेले विलासराव जगताप हे भाजपवर नाराज आहेत. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांची भूमिका त्यांनी स्पष्टच केलेली आहे आणि विलासराव जगताप हे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा यांच्या संपर्कात आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले भाजपचे तत्कालीन जत विधानसभा निवडणूक प्रमुख आणि केंद्र सरकारच्या रस्ते सुरक्षा महामंडळाचे संचालक असलेले तम्मनगौडा रवी पाटील हे सुद्धा जगताप साहेब यांच्यासोबत अजितदादा गटामध्ये जाण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दुसरी आणि एक खळबळजनक बातमी आहे, म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी सख्य जुळवून घेतलेले राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा म्हणजे शरद पवार गटाचा राजीनामा दिला असला तरी ते अद्याप कोणत्या पक्षात जाणार याबाबतचा निर्णय झालेला नाही. राष्ट्रवादी सोडल्यानंतर ते आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत भाजपमध्ये जातील अशी ही जोरदार चर्चा सुरू होती. मात्र सुरेश शिंदे सरकार यांनी काही दिवसापूर्वी अजितदादा पवार यांची भेट घेतली आहे आणि अजितदादाच्या गटामध्ये सुरेश शिंदे सरकार यांनाही निमंत्रण असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं त्यांची भूमिकाही खूप महत्त्वाची ठरणार आहे. येत्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि जत नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं जत तालुक्यामधील राजकीय नेत्यांनी आपलं वर्चस्व आतापासून दाखवण्यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही धक्कादायक निकाल झालेले आहेत आणि आमदार गोपीचंद पडळकर या ठिकाणी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत आणि ते निवडून आल्यानंतर त्यांच्या झालेल्या विधान परिषदेच्या रिक्त जागेवरती डॉक्टर रवींद्र आळली यांना संधी मिळेल अशी शक्यता होती. मात्र आळली यांचा पत्ताही भाजपनं कट केलेला आहे. मात्र आळली यांची राजकीय भूमिका ही आता महत्त्वाची ठरणार आहे.